पनवेलमध्ये माघी गणेशोत्सवानिमित्त मूर्तिकारांची गणेश मूर्ती बनवण्याची लगबग सुरू. सर्वांचे श्रद्धास्थान असलेले गणपती बाप्पा आता लवकरच आपल्या भेटीला येणार आहेत. माघी गणेशोत्सव आता काही दिवसांवर येऊन राहिले आहेत. अशातच गणेश मूर्ती बनवणारे कलाकार देखील जोरात कामाला लागले आहेत. पनवेलच्या कुंभारवाड्यात विविध प्रकारच्या गणेश मूर्ती बनवण्याची लगबग सुरू झालेली आहे. माघी गणेशोत्सवानिमित्त मूर्तिकार रंगरंगोटीमध्ये व्यस्त असल्याचं दिसत आहे. मात्र वाढत्या महागाईमुळे शाडू माती, रंग या सगळ्या गोष्टी सुद्धा महागल्या आहेत. यामुळे गणपतीच्या मूर्तीच्या किमतीमध्ये देखील वाढ झालेली आहे. तर गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही गणेशाची मूर्ती बनवत असतो. माघी गणेश चतुर्थीला जास्त मूर्ती बनवले जात नसून ज्यांना आवड असते ते घेऊन जातात. मात्र दिवसेंदिवस महागाई वाढत असल्याने गणपतीची मूर्ती देखील महाग झाली असल्याचं मूर्तिकारांनी म्हटलं आहे.
काय यंदा काय जास्त नाही आहे, आहे थोडंसं, म्हणजे प्रसिद्ध आहे भरपूर, पण ते काय प्रत्येक ठिकाणी गणपती असतो नाही. हे घरगुती बसवत आपला हाऊस म्हणून एक बसवतात मागे महिना, म्हणजे विक्री घेतली तर गणपती करता पाच सहा गणपतीच असतात, जास्त तर नसतात कोणाचे, पण जसं आवड असेल त्याप्रमाणे घेऊन जातात. हे आमचा व्यवसाय लहानपणापासून आजपर्यंत करतो आहे. आज जवळजवळ पन्नास वर्ष झाले मला हा आमचा मातीचा व्यवसाय आहे. गणेश उत्सवाला त्यावेळेला कसं सीझन असती आणि घरगुती म्हणजे सर्व लोकांना काही कामं नसतं ना, मग गणेश उत्सव भरपूर जोरात चालतो त्यावेळेला भरपूर. हा किमतीमध्ये वाढ झाली, शाडू माती वाढ झाले, कलर महाग झाले, सगळ्या मजुरी पण महाग आली, त्यामुळे परवडायला तर पाहिजे. माझं नाव अनंत शंकर चिरनेरकर.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.